छोटा भीम चा लासना.
काय पाहिजे तुला?
सकाळी उठलो, म्हटलं चला आज आपला ब्लॉग बनव. थोड्या वेळातच ऑफिसला जायचं होतं आणि तेवढ्यात मागून एक आवाज आला आणि दुकानात एक गिराईक आलं. काय म्हणते ती बघा.
नाही पाच पाच छोटा भीम चा लासना.
काय देऊ? छोट्या फेमच्या रसना या. काय आहे?
लसना.
हिला दिला रसना आणि आलं दुसरं गिराईक. तर छोटी मुलगी आली, तिला वाटलं मला भेटेल फुकटचं चॉकलेट, पण ते काय भेटलं नाही.
तुला काय पाहिजे ग?
तिला म्हटलं तर मी घेतो तुला व्हिडिओमध्ये.
चला म्हटलं रोजी रोटीचं पाहू. तेवढ्यात आलो मी ऑफिसला रोजीरोटीसाठी. सगळ्यात पहिले महाराजांचं दर्शन घेतलं आणि कामाला जस्ट सुरुवातच केली. तेवढ्यात वाजले अकरा आणि पोरं बोलले चला कॉफीला. कॉफीला गेलो. भाऊला पाहिजे एकदम स्वच्छ, डबल स्वच्छ ग्लास. भाऊने स्वतःच्या हाताने धुतला, पण तिथे कॉफीच नव्हती. भाऊचा खूप मोठा पचका झाला.
संध्याकाळची वेळ झाली, म्हटलं मीटिंग कंप्लीट करू आणि निघू घरी जायला. जस्ट घरी जायला निघणारच होतो, तेवढ्यात बाहेर पाहत होती काय, इथं झालाय उन्हाळा. पावसात ऊन की उन्हात पाऊस तेच कळत नाही. वरती आकाश बघा किती भारी दिसतंय, एकदम छान, एकदम छान. वरती उडती गार, तिला घेतलं आपल्या ब्लॉगमध्ये. नंतर घराकडे निघालो तर रस्त्याची हालत बघा, असा जोरदार पाऊस झालाय ना दुपारी, आता काय सांगावं तुम्हाला. चला घर खूप जवळ आलंय, घरी पोहोचतोच तुम्ही घ्या फॉलो करून तवर.
काय पाहिजे तुला? अम का? अम पाहिजे तुला? अम.
बघा या लहानशा बाळाला लगेच निस्ता मोबाईल, निस्ता बबम बबम पाहिजेल असतं हिला.
हा काय?
प्रिशा ला पाहिजे अम, अम म्हणजे काहीतरी खायला पाहिजे.
काय ग, काय देऊ?
त्यामुळे ती दुकानात गेली, मला म्हणते काहीतरी दे, काहीतरी दे.
काय? हम नाहीये, घरी जा, घरी जा तू.
तिला म्हटलं शांत बस. रात्री आलो होतो आम्ही बाहेर जेवायला. योग्या बोलले चल बिर्याणी खाऊ. बिर्याणी म्हणजे योग्याला खूप आवडते. मस्त रस्सा आणि बिर्याणी खाल्ली चिकन सहित. आणि ते झालं, आम्ही निघालो वॉकिंगला. वॉकिंगला निघता निघता आम्हाला दिसली कचरा साफ करण्याची गाडी रस्त्यावरचा. आम्ही ती गाडी बघतो कसं साफ करते, तोपर्यंत तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर लगेच फॉलो करून घ्या, कारण की आपण नवीन नवीन ब्लॉग्स घेऊन येणार आहोत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.